नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्त्रियांनी ही स्वामी समर्थांची पूजा करताना ही पाच चुका कधीही करू नका. तुम्ही रोज देवपूजा करता, दिवे लावतात, मनापासून प्रार्थना करता, पण का कधी कधी वाटतं की स्वामींची कृपा होत नाही का, तुमचे मनोरथ पूर्ण होत नाही? आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा पाच गोष्टी ज्या अनाजपणे आपण करत असतो आणि त्यामुळे स्वामी समर्थाची कृपादृष्टी आपल्यापर्यंत पोचत नाही. विशेषतः माझ्या सर्व बहिणीसाठी आज हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक असा उपाय जो तुमचं आयुष्य बदलून जाईल. तर चला सुरू करूया. मित्रांनो, आपण सगळे जाणतो की स्वामी समर्थ, रामदास आणि दत्तगुरू हे अतिशय करुणामय आहेत. त्यांची कृपा सर्वावर समान असते. पण तरीही कधीकधी असं होतं की आपण कितीही भक्ती केली तरी मनाला शांती मिळत नाही, संकट दूर होत नाहीत. एक खरी गोष्ट सांगतो तुम्हाला. मागच्या महिन्यात पुण्यातला एक बहीण माझ्याकडे आली. ती म्हणाली, दीदी, मी पंधरा वर्षापासून स्वामीची पूजा करते, रोज म्हणजे मंदिरात जाते, पण माझं कुठलंच काम होत नाही. कुटुंबात भांडणं सुरू असतात, आरोग्याची समस्या येतात, मला काय करायचं समजत नाही. आणि मग जेव्हा मी तिला विचारलं की ती नक्की काय करते पूजेत, तेव्हा मला कळालं की ती अनजाणताच काही चुका करत होती. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा पाच गोष्टी ज्या आपण टाळल्या पाहिजेत. पण त्याआधी त्याआधी जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आमचं कृप चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा भक्तिमय व्हिडिओ माहिती तुम्हाला लगेच मिळेल. तर मित्रांनो, पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपवित्र मनाने पूजा करणे. बघा, स्वामी समर्थ म्हणतात, मनापासून जो माझं नामस्मरण करतो त्यांच्याकडे मी धावत जातो. पण मनापासून म्हणजे काय, याचा अर्थ फक्त शुद्ध विचार नव्हे, तर शुद्ध भावनाही. बऱ्याच वेळा असंच होतं की आपण पूजा करतो पण मनात दुसऱ्यांचा द्वेष असतो, कुणाच्या तरीबद्दल वाईट विचार चाललेले असतात किंवा कोणाला खालवायची इच्छा असते. एक गोष्ट ऐकली होती मी, गडचिरोलीत एक बहीण रोज स्वामीच्या मंदिरात जायची, पण तिच्या मनात सासूबद्दल रागाचा डोंगर होता. ती पूजा करत होती, पण मनातून शाप देत होती. आणि काय झालं माहिती आहे? तिला मुलगा अचानक आजारी पडला. मग तिला एक संताने सांगितलं, बाई, तू स्वामींना प्रार्थना करतेस, पण मनात विष ठेवलंय. स्वामी तुझ्या मनातील अशुद्धता बघतात. त्या बहिणीने मग मनापासून माफी मागितली, सासूला क्षमा केली आणि एकशे आठ वेळा गुरुमंत्र म्हटला. काही दिवसातच तिच्या मुलाला बरं वाटू लागलं. तर लक्षात ठेवा, पूजेसाठी बसण्याआधी मन शुद्ध करा. कोणाची राग, द्वेष, मस्तर सोडून द्या. जर कोणाशी भांडण झालं असेल तर पहिले ते सोडवा, मग नंतरनं पूजा करा. स्वामी समर्थांना कधीही द्वेषूच्या भावनेने प्रार्थना करू नका. पूजे शुद्धता फार महत्त्वाची आहे. बाह्य शुद्धतेपेक्षा अंतर्मुख शुद्धता अधिक महत्त्वाची चालतं. चला तर आता दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे वळूया. दुसरा, पूजेत सतत कामना करत राहणे. हे ऐकून तुम्हाला वाटेल की प्रार्थनाच करायची ना पूजेत, पण ऐका, स्वामी समर्थ दासाबोधात म्हणतात, निष्काम भक्ती करावी, सकाम भक्ती नको. याचा अर्थ हे नाही की आपण काहीच मागू नये, पण दर पूजेत, दर प्रार्थनेत फक्त मला हे पाहिजे, मला ते पाहिजे असं करत राहणं हे योग्य नाही. एक भक्तांची खरी कहाणी ऐकवते. नाशिकमधील एक बहीण रोज पूजा करायची, पण तिची प्रार्थना असायची, स्वामी मला मोठं घर हवंय, महागडी गाडी हवंय, माझं लग्न जास्त पैशात हवंय. पाच वर्ष गेली पण काहीच झालं नाही. मग एकदा तिला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले आणि ते म्हणाले, बेटा, तू रोज माझ्याकडे येऊन फक्त मागतेच राहतेस. तू कधी माझ्याशी फक्त बोललीस का? तुझं दुःख मला सांगितलंस का? माझी कृपा मागितलीस का? वस्तू नव्हे. त्या बहिणीला मोठा धक्का बसला. तिने पूजेचा दृष्टिकोन बदलला. ती फक्त स्वामी तुमची कृपा असो, जे योग्य असेल ते द्या मला, तुमच्या चरणी आत्मसमर्पण करीन म्हणू लागली.
आणि आश्चर्य, सहा महिन्यात तिच्या आयुष्यात अपूर्व बदल झाले. तर काय करायचे? स्वामीची कृपा मागा, वस्तू नाही. त्यांच्यावर विश्वास ठेवा. ते योग्य वेळी योग्य ते देतील. प्रत्येक वेळी मला हे पाहिजे म्हणण्यापेक्षा तुमची इच्छा पूर्ण हो म्हणा. कृतज्ञतेने पूजा करा. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल आभार मानवा. आठवा, स्वामी समर्थ हे आपले आईबाबा आहेत. आईबाबांना आपण रोज गोष्टी मागत नाही ना, त्यांच्याशी प्रेमाने वागतो. तसंच स्वामीसोबत. आता तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, नियम न पाळता अनियमितपणे पूजा करणे. बघा मित्रांनो, स्वामी समर्थांची कृपा मिळवायची असेल तर नियमितता अत्यंत गरजेची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण आज पूजा केली, उद्या विसरलो, परवा थोडीशी केली, मग पुन्हा दहा दिवस सुट्टी. असं चालत नाही. दत्तगुरू आणि स्वामी समर्थांना नियमितता खूप आवडते. का माहिती आहे? कारण नियमितता दाखवते की तुमची श्रद्धा खरी आहे. तुम्ही सोयीनुसार भक्त नाही. एक महिला कोल्हापूरमधील, तिचं नाव शोभा होतं. ती सांगत होती की तिने पाच वर्ष अनियमितपणे पूजा केली, कधी केली कधी नाही, पण काहीच बदल जाणवलं नाही. मग एका वृद्ध आजीने तिला सल्ला दिला, बेटा, रोज सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपड्यात रोज एकवीस दिवस नियमित पूजा कर. मग एक दिवस सुद्धा सुट्टी नको. शोभाने तसं केलं. रोज सकाळी साडेपाचला वाजता उठे, एकवीस दिवस सलग नियमितपणे पूजा केली आणि एकविसाव्या दिवशी तिला नोकरीची ऑफर आली, जी ती पाच वर्षापासून वाट पाहत होती. तर नियम काय असावेत? रोज ठराविक वेळ पूजा करा. सकाळचा वेळ श्रेष्ठ. शक्य असेल तर आंघोळ करून स्वच्छ कपड्यात पूजा करा. रोज किमान पाच दहा मिनिटे स्वामीसमोर बसा. जर कधीकधी खरोखरच शक्य नाही तर मनातून स्मरण करा, पण नियमितता तोडू नका. मासिक पाळीच्या काळातही मनातून नामस्मरण करा. स्वामी हे आपले आहेत, त्यांना आपल्याकडून अंतर नको. स्वामी समर्थ म्हणतात म्हणतात नियमित भक्त माझा अतिप्रिय. तुम्ही अनियमित झालात की स्वामीही तुमच्यासाठी अनियमित उपस्थित राहतील. आता चौथी खूप महत्त्वाची गोष्ट, जी बऱ्याच बहिणींनी चुकवून करतात, दुसऱ्यांच्या पूजेची तुलना करणे आणि स्पर्धा करणे हे ऐकून थोडं विचित्र वाटेल, पण खरं आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणी असं करतात. आमच्या शेजारच्या बाईने इतकं मोठं पूजा केली, आम्ही पण तसाच करूया, किंवा त्यांनी इतके दिवे लावले, आम्हाला अजून जास्त लावायचे. पण मित्रांनो, भक्ती ही स्पर्धा नाही, हे शोभेमेळा नाही. स्वामी समर्थांना तुमच्या मनातील भावना पाहिजे, तुमच्या दिव्याची संख्या नव्हे. एका धक्कादायक घटना ऐकवते. मुंबईत दोन बहिण्या राहायच्या. दोघींनी स्वामींच्या भक्ती, पण दोघांमध्ये चालू होती स्पर्धा. एकीने एकशे आठ दिवे लावले तर दुसरीने पाचशे लावले. एकीने मोठा भंडारा दिला तर दुसरीने अजून मोठा. पण दोघांच्या आयुष्यात शांती नव्हती, कारण त्यांची भक्ती अहंकाराने भरलेली होती. एकदा त्यांच्या मंदिरात एक संत आले. त्यांनी दोघांनाही विचारलं, तुम्ही का पूजा करता? एक म्हणाले, मी सर्वात मोठी भक्त आहे. दुसरी म्हणाली, नाही, मी अधिक. संत हसले आणि म्हणाले, तुम्ही दोघेही चुकीच्या मार्गावर आहात. स्वामी समर्थांना अहंकारी भक्त नको, त्यांना नम्र हृदय हवं. त्या दोघींना मोठा धक्का बसला. तर लक्षात ठेवा, तुमची भक्ती तुमची आहे, दुसऱ्यांची नाही. कोणाच्याही पूजेची तुलना करू नका. मी अधिक करते असा अहंकार सोडून द्या. भक्तीमध्ये प्रामाणिकपणा असावा, शो ऑफ नसावा. लहानसा दिवा पण मनापासून लावला तर स्वामी खुश होतात. मोठा भंडारा पण अहंकाराने केला तर स्वामींना नको असतो. स्वामी समर्थ म्हणतात, विनम्र भक्त माझ्या हृदयाशी जवळ असतो. तुमची भक्ती तुमच्यासाठी, स्वामीसाठी, इतरांना दाखवण्यासाठी नव्हे. आणि आता सर्वात महत्त्वाची पाचवी गोष्ट म्हणजे स्वामी समर्थावरील विश्वास गमावणे आणि शंका घेणे. मित्रांनो, हा सर्वात मोठा दोष आहे जो बहुतेक भक्त करतात. काय होतं माहिती आहे का? आपण काही काळ पूर्वी पूजा केली, प्रार्थना केली, पण जेव्हा लगेच फळ मिळालं नाही तेव्हा आपलं मन म्हणायचं म्हणायला लागतं, अरे काही उपयोग नाही, स्वामी ऐकतातच नाही. आणि मग आपण पूजा करणंही बंद करतो किंवा अर्धमनाने करू लागतो. पण हा सर्वात मोठा पाप आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर अविचलित विश्वास ठेवतो त्याचं मी कधीच नाश करत नाही.
एक खरी प्रेरणादायी कहाणी सांगतो. सातारामधील एक बहीण, तिचं नाव अनुराधा. तिच्या पतीला कर्करोग झाला होता. डॉक्टरांनी हात सोडून दिले होते. अनुराधा रोज स्वामींच्या मंदिरात जायची, रोज पूजा करायची, रडत रडत प्रार्थना करायची. पण एक वर्ष, दोन वर्ष काही सुधारणा नाही. तिच्या कुटुंबियांनी तिला म्हटलं, हे सोड आता, असं काही होत नाही, पूजा करून काय उपयोग. पण अनुराधाने कधीच हार मानली नाही. ती रोज सकाळी तीन तासाचा उपवास करायची, पूजा करायची आणि म्हणायची, स्वामी तुम्ही जाणता काय करायचं, मी तुमच्यावर विश्वास ठेवते. आणि एकदा काय झालं, तिसऱ्या वर्षी अचानक तिच्या पतीला एक नवीन उपचाराची माहिती मिळाली. त्यांनी तो उपचार केला आणि आश्चर्यकारक पण त्यांनी पूर्ण बरं वाटलं. डॉक्टर म्हणाले, हे चमत्कारच आहे. पण अनुराधाला माहीत होतं हे स्वामी समर्थाची कृपा होती. तर काय शिकायला मिळतं? कधीही स्वामीवर विश्वास गमावू नका. परिणाम लगेच मिळत नाही तरी धीर धरा. स्वामींना त्यावेळी आहे, ते योग्य वेळी फळ देतात. संकटाच्या काळात अधिक भक्ती करा, कमी नव्हे. शंका घेणं म्हणजे स्वामीचा अपमान करणे. जे होईल ते माझ्या भल्यासाठी हा विश्वास ठेवा. स्वामी समर्थांना त्यांच्यावर अखंड विश्वास ठेवणारे भक्त फार प्रिय असतात. आणि विश्वास ठेवा, स्वामी कधीच आपल्या भक्तांना एकटं सोडत नाहीत. जर तर मित्रांनो, आता सांगतो तो खास उपाय जो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितला होता. जर तुम्हाला वाटलं वाटतं की तुम्ही या पाच चुकापैकी काही चुका करत आहात तर घाबरू नका. सर्वात प्रथम स्वामी समर्थांना अतिशय क्षमाशील आहेत. त्यांना फक्त तुमचं प्रामाणिक मन हवंय. हे करा. एकवीस दिवसाचा विशेष उपाय. दिवस एक ते सात. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त सात वेळा म्हणा. स्नान करून स्वच्छ कपड्यात बसा. स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दोन दिवे लावा. पाच मिनिटे डोळे बंद करून स्वामींचं ध्यान करा. मनातील सर्व चुकाबद्दल माफी मागा. मी यापुढे या चुका करणार नाही असा निश्चय करा. दिवस आठ ते चौदावरील सर्व गोष्टी चालू ठेवा, यावर भर द्या. दररोज एखाद्या गरजूला अन्न द्या, थोडंच पुरेल. कारण स्वामी म्हणतात, भुकेलेला अन्न देणं हे म्हणजे माझीच सेवा आहे. रोज एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा. दिवस पंधरा ते एकवीस सर्व वरील गोष्टी चालू ठेवा. एकविसाव्या दिवशी विशेष पूजा करताना मनापासून स्वामींचे आभार माना. त्यांना आपल्या आयुष्यात आयुष्य समर्पित करा. आणि सर्वात महत्त्वाचं, या एकवीस दिवसात कोणाशीही भांडू नका, वाईट शब्द बोलू नका, कोणाचाही अपमान करू नका, कोणाच्याही वाईटचा विचार करू नका. सकारात्मक राहा. हा उपाय केल्यास तुमच्या आयुष्यात निश्चितच चमत्कार घडेल. अनेक भक्तांनी हा उपाय केला आहे आणि त्यांच्या आयुष्यात अद्भुत बदल झाले आहे. तर मित्रांनो, आज आपण शिकलो अप अपवित्र मनाने पूजा करू नये, फक्त कामना करत राहू नये, अनियमितपणे पूजा करू नये, दुसऱ्यांशी स्पर्धा करू नये, स्वामीवरील विश्वास कधीही गमावू नये. आठवा, स्वामी समर्थ आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी उत्सुकता आहेत. त्यांना फक्त आपलं शुद्ध मन, नियमित भक्ती आणि अखंड विश्वास हवा. आजपासून हे बदल करा आणि बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार होतो. आपल्या सर्वांच्या जीवनात स्वामी समर्थांची कृपादृष्टी नेहमी राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.